सेवालाल महाराज की महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी महिनाभरापासून संबंध राज्यातला बंजारा समाज अतिशय तीव्र झालेला आहे आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड इथं हा महाएलगार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केलेला आहे या विराट मोर्चाला उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय प्रेमसिंह महाराज या मोर्चाला उपस्थित महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांचे पुढारी सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख जिल्हाभरातून आलेले सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं हो उपस्थित सर्व माता भगिनी उपस्थित बंजारा समाज बांधवांनो आणि भगिनींनो सर्वप्रथम मी या महायलगार मोर्चाच्या आयोजन समितीचे प्रमुख डॉक्टर बी डी चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की मागच्या महिनाभरापासून रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी या विराट महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जी महाराष्ट्र सरकारनं निर्गमित केला आणि ज्या हैदराबाद गॅझेटचा आधार त्यांनी घेतला या गॅझेटनं हे सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे जर मराठा समाजाला या गॅझेटचा आधार घेऊन जर ओबीसीतून आरक्षण मिळत असेल तर मग बंजारा बांधवांना सुद्धा एसटी मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठीची मागणी आता नव्यानं पुढे आलेली आहे संयोजन समितीनं विषय दिलेले भारतीय जनता पार्टीचा आमदार सत्तेमधला तुमचा प्रतिनिधी मत... की राजकीय स्तरावरती ज्या घडामोडी होतील याचा समन्वय मला करायचा आहे आणि यासाठीचा विषय त्यांनी मला दिलेला आहे मी माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये जर आपल्याला हे आरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला यापेक्षाही तीव्र संघर्ष आपल्याला उभा करावा लागेल मागच्या अनेक वर्षापासून मराठा समाज आपण बघितलं अनेक लाखोंचे मोर्चे निघाले अनेक वेळेस ते उपोषणाला बसले आणि अतिशय तीव्र संघर्षानंतर त्यांना आरक्षण प्राप्त झालं त्यामुळं भविष्य काळामधला आपला प्रवास सुद्धा संघर्षाचा राहणार आहे आणि यासाठीची तयारी सर्व समाज बांधवांनी करावी अशी विनंती सर्व समाज बांधवाला या निमित्तानं करतो भारतीय जनता पार्टीचा एकमेव आमदार आणि आपल्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून हे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे वेळोवेळी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयासोबत बैठकांचं आयोजन करावं लागेल आपली बाजू त्यांना समजावून सांगावी लागेल यासाठीच्या कामामध्ये अत्यंत इमानदारीनं आणि बांधिलकीनं काळामध्ये मी काम करेल असं आपल्या सर्वांना या हो। देशामध्ये जनगणनेचं काम सुरू झालेलं आहे दोन हजार एकवीस लाच जनगणना व्हायला पाहिजे होती परंतु देशामध्ये पहिल्यांदा निहाय जनगणना होणार आहे आणि या जनगणनेच काम दोन हजार सत्तावीस ला पूर्ण होणार आहे आणि जेव्हा दोन हजार सत्तावीस ला हे काम पूर्ण होईल त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशामध्ये ज्या मागासलेल्या जाती आहेत ज्यांना स्वातंत्र्यानंतर घटनेनं आरक्षण दिलेलं नाही अशा ना सर्व जातींना तिसऱ्या सूचीमध्ये थर्ड शेड्यूल मध्ये आपल्याला ते आरक्षण देऊ शकतात आणि त्यामुळं दोन हजार सत्तावीस पर्यंत हा लढा आपल्याला लढावा लागेल आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपल्याला विनंती करावी लागेल की सत्तावीस ची जनगणना होईल प्रत्येक राज्यामध्ये बंजारा किती आहेत या देशामध्ये एकूण बंजारा किती आहेत हे समोर येईल परंतु महाराष्ट्रातील बंजारांचं मागास लेबल किती आहे हे तपासण्यासाठी मागासवर्गीय आयोगाकडे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी अध्यादेश काढणं गरजेचं आहे या आणि यापूर्वी जर आपण हे अध्यादेश काढू शकलो तर मला असं वाटतं की दोन हजार सत्तावीसच्या या सूचीमध्ये थर्ड शेड्यूल मध्ये त्या ठिकाणी आपल्याला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही आणि यासाठीचा संघर्ष गोळशी काळामध्ये आपल्याला तीव्र करायचंय मी संयोजन समितीचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला बोलण्याची संधी दिली आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझी गजा घेतो जय हिंद जय सेवाल